आम्ही नागपूरवरून इथे आलेले आहोत आणि आम आमची मागणी आहे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. मेन म्हणजे त्या क्लीनरला आणि त्या मालकाला सजा व्हायला पाहिजे. आणि आमचे आम्ही इथे आलेलो आहे यासाठी की आम्हाला कोणी काहीच नाही, कोणी कोणीच त्रा मालक वगैरे काही हे करून नाही राहिले. आम्हाला सरकारकडनं पण काहीच काहीच नाही मिळत आहे. आम्हाला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे. त्याकरता.
आज आम्ही इथे जमलेलो आहे. आमच्या घरा घरातले परिवारातले लोक या दुर्घटनेत दगावलेले आहे. माझी दोन वर्षाची मुलगी, माझी मिसेस आणि आई या तिघी या दुर्घटनेत दगावलेल्या आहे. त्यांना आज तर आम्ही इथे श्रद्धांजली अर्पण करायला आलेलो आणि आमचं या ठिकाणी येऊन हेच एक निवेदन आहे की ज्या गोष्टी म्हटल्या होत्या की एस आय टी गठीत करू, त्याच्यावर जे दोषी असेल त्यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई करू, पण अवघ्या पंधरा महिने उलटून गेलेले आहे, याच्यावर काहीही झालेलं नाही आहे. आणि तो ड्रायव्हर होता त्याला तर लगेच एक महिन्यातच त्याला बेलवर रिलीज करण्यात आलं. आणि जी गाडी ज्या मालकाची होती, आमचं असं म्हणणं आहे की ती गाडी अनफिट होती, ती गाडी त्या लायकीची नव्हती, तरीही ते प्रवासी वाहतूक करत होते. आणि ज्या दुर्घटनेत एवढं क्रूर प्रकारे आमच्या घरच्यांचा अंत झाला, हे कोणासोबतही होऊ नये म्हणून याच्यावर खास जी म्हणजे दाब ठेवण्यासाठी शासनाने काहीतरी कठोर कारवाई करावे आणि त्या मालकाला आणि त्या ड्रायव्हरला आणि त्या विदर्भ ट्रॅव्हल्स एजन्सीला पण काही प्रमाणात शिक्षा झाली पाहिजे. यापुढे अशी घटना घडू नये म्हणून प्रशासनाने याच्यावर दखल घेतली पाहिजे आणि काही ठोस कारवाई करून काही रूल अँड रेग्युलेशन्स लावले पाहिजे. आज या गाडीच्या मागच्या एक्झिट डोरला दोन सीट लावून होत्या, ज्याच्यामुळे काहीतरी लोक त्याच्यातून बाहेर पडू शकले असते सेफ्टी डोरच्या माध्यमातून. आणि या बसमध्ये जे लोक होते ते करते होते घरचे, त्यांचे करतेच जर दगावलेले आहे याच्यातून, तर आता त्यांनी कोणाकडे बघावे? त्यांना तरी काही ना काही प्रमाणात शासनाने जे आहे ते करायला पाहिजे मदत, आणि अशी घटना पुढे घडू नये म्हणून या गोष्टीसाठी दखल गंभीरपणे घेतली पाहिजे, माझी हीच विनंती आहे.
आज नेमकं तुम्ही या ठिकाणी का आलात आणि या आंदोलनाची दिशा काय असते?
या दिशेने दि या आंदोलनाची म्हणजे आमचं मूक आंदोलन आहे. आमचं हेच म्हणणं आहे की बाबा ज्या गोष्टी तुम्ही त्यावेळेस ज्या म्हटल्या त्या घटनास्थळी झाल्यानंतर जे काही जिम्मेदार व्यक्ती लोकांनी आम्हाला आश्वासनं दिली होती की आम्ही लवकरात लवकर याच्यावर जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करू, पण अद्याप काहीही झालेलं नाही. म्हणून आम्हाला असं वाटतंय की आता स्तब्ध झालेलं आहे. लोक म्हणतात की घटना घडल्यानंतर चार दिवसानंतर सगळं शांत होतं, पण विचार करा, आज एका घरचे तिघेच्या तिघेही गेले, माझ्या घरी आता कोणीही नाही आहे, तर आम्ही कोणाकडे हे बघायचं? आमची आता हीच एक इच्छा आहे की आमच्या घरच्यांना श्रद्धांजली खऱ्या अर्थाने द्यायची असेल तर ते जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर लवकरात लवकर झाली पाहिजे, स्पेशल टीम बसून त्यांच्यावर हे झाली पाहिजे. रेग्युलर ज्या गोष्टी होतात, ज्या प्रकारे त्याची शहानिशा होते आणि त्याचा जो वेळ लागतो, माझ्या मते तो वेळ याच्यात घेतलेला नाही पाहिजे. शासनाने ही स्पेशल केस म्हणून इमिजिएटली याच्यावर जे ठोस कारवाई करायची आहे ती केली पाहिजे आणि जे दोषी असतील त्यांना त्याची शिक्षा झालीच पाहिजे.
आमचे लेकरं गेले आहे, तर आमच्या लेकरासाठी आम्ही आंदोलन करत आहे इथेसा. तर आमचा आधार गेला आहे, आधार होता तो आधार गेला आहे. तर जो काही आमच्या आम- मदत करावे सरकारने, जे काही आमच्या ए, साठी आम्हाला काही जगण्याचं साधन नाही आहे, तर ते आम्हाला मागणी पाहिजे. जे सरकारने बोली केली होती, कबुली केली होती, ते आम्हाला द्यावे आणि आमच्यासाठी काहीतरी मदत करावे आणि जे गाडी मालक आहे त्याला शिक्षा व्हावी. कारण का आमचे एवढे मोठे एकूण ते एक लेकरं होते, तर ते आमचा आधार चालला गेला. आम्हाला आधाराचा कशाचाच नाही आहे जगण्याचा. आणि एक मुलगा आहे मतीमंद, तर तो बी असा आहे. मी बी दुसऱ्याच्या घरी कामं करते, धुण्या भांड्याची कामं करते. तर आमचा आधार गेल्यामुळे आम्हाला जगण्याचं काहीच साधन राहिलं नाही, तर सरकारने मदत करावी आम्हाला.